का करतेस रे तू?
ओय, गाडी धुतो.
गाडी धुवून राहिलास का?
हो.
हो बे, रस्त्या वाटत तुही गाडी जेव्हा बयकते तर मला फोन करतेस, भाऊ गाडी बयकली ये म्हणून सन्यारी. मी आपला थैला पाणी झोऱ्या पाना पेंची धरून तू जेती ज्या गावी बयकली गाडी तेती येतो दुरुस्त करून देवाला. एकान रुपया घेतो का तुझ्याकडून मी? आणि आज गाडी धुवाची राहिली तर आपल्या घरी धुवून राहिलास. हा?
का तर घाय घाईघुईमध्ये धुत आहो का?
कायची घायगुई? जई गाडी बयकते तरी तुला घायगुई नाहीये का? भलता चत्र आहेस ना तू. काऊन तुला माहित नसे का पजू भाऊ गाडी धू धा करून सेंटर आमचा आहे म्हणून?
हो का, माहित होता, पण आता बाहेर जातो का नाही का घाईघाईमध्ये म्हणून.
वर्षभर गाडी बयकते तर माझ्या दुकानात बरोबर दुरुस्तीला आणतेस, म्हणून मी तुला सर्व्हिस देवासाठी फुकट फाकट तुझी रस्त्या वाटतली गाडी दुरुस्त करून देतो. आणि तुला धुवाचा राहिला तर घरी धुवून राहिलास, ते पैसा वाचवायला. अबे लोकांकडून शंभरची नोट घेतो, तुझ्याकडून पन्नास रुपये घेतलो असतो. मग तुला हा समजते का गाडी कशी धुवा लागते? आज एवढा दसऱ्याचा दिवस महत्वाचा, वर्षभर या गाडीनं पैसा कमवतेस.
हो.
अबे याचा इंजिन गिंजिन खोला लागते, हे हवा सोडून सन्यारी दुसरी हवा भरा लागते, इंजिनचं पार्ट असं धुवा लागते, पेट्रोल मध्ये टंकी धुवून सन्यारी त्याला बरोबर करा लागते. तुला समजते का? असा असा चिकनव चुकनव केल्यानं अशी गाडी दुरुस्त होते का धुधा करून होते? दिमाग खाऊन राहिलास. आता याच्या बाद माझ्या दुकानात येवाचा नाही, मी तुला खरी सांगतो, समजलास का? तू आपला दुसरा गाडीवाला पाहून टाक.
नाराज झालास का तू आता थोडं?
नाराज झालास म्हणजे बरोबर आहे ना, मी एवढी सर्व्हिस देऊन राहिलो, माझ्याकडे गाडी धु- धुवायला आणायला पाहिजे ना तुला?
आता समोर आणीन.
ना आता माझ्या दुकानात येवाचा नाही, ठीक आहे ना? झाला आता तुझ्या पाहूनच झाला रोल आता.